वीस तारखेला आहे अमावस्या आणि अमावस्यानंतर सुरुवात होत आहे मार्गशीर्ष महिन्याला. आपल्या जीवनामधले संकट दूर करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होण्यासाठी आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण करत असतो मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार. तर ते गुरुवार केव्हापासून सुरू होत आहे आणि किती गुरुवार येणारे आहे आणि गुरुवार आपण कशा रीते करायचे आहे आणि गुरुवार करत असताना अजून दुसरी कोणती आपण सेवा करायची मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्याविषयीचा आजचा ह्या व्हिडिओ आहे. हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. श्री स्वामी समर्थ. बघा, मार्गशीर्ष महिना म्हणजे वीस तारखेला वीस तारखेला अमावस्या येत आहे. कार्तिक महिन्याची समाप्ती वीस तारखेला होत आहे आणि वीस तारखेनंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. बघा, मार्गशीर्ष महिना उत्तर भारतामध्ये म्हणजे जे बिहार, एम पीमधले लोक आहे, उडीसा साईडचे लोक आहे, त्यांच्या महिन्याची सुरुवात हे पौर्णिमापासून होत असते. म्हणजे त्यांचा मार्गशीर्ष महिना ह्या सुरू झालेला आहे सहा तारखेपासून. आणि महाराष्ट्रामध्ये मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही अमावस्यापासून, म्हणजे त्यांचा पौर्णिमा ते पौर्णिमाचा महिना असतो आणि आपला अमावस्या ते अमावस्याचा, म्हणजे अमावस्यानंतर दुसरा महिना बदलत असतो आणि त्यांचा पौर्णिमानंतर दुसरा महिना बदलत असतो. तर त्यांचा जो महिना आहे तो पौर्णिमानंतर बदललेला आहे, म्हणजे आपण याला मार्गशीर्ष महिना म्हणतो, ते मार्गशीर्ष महिना सुद्धा म्हणता किंवा ते अगहन काल सुद्धा म्हणता. आणि असं म्हटलं जाते की ह्या महिन्यामध्ये म्हणजे सुरुवात आपले जे शेतकरी लोक असतात त्यांचे धान्य पकत असतात, ते घरी आणत असतात, तर त्या कारणानेही अग्रहण काल याला म्हटलं जातं. तर बघा, त्यांची सहा तारखेपासून सुरुवात होऊन गेली, त्यांचा एक गुरुवार येऊन गेला, म्हणजे सहा तारखेलाच त्यांचा, बघा सहा तारखेलाच त्यांचा पहिला गुरुवार आला होता. आपली सुरुवात मार्गशीर्ष महिन्याची ही एकवीस तारखेपासून होत आहे. एकवीस तारखेपासूनच मल्हारी मार्तंडे षडरात्रीचा उत्सव असतो तो सुद्धा सुरुवात होत आहे. एकवीस तारखेला आपल्या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे आणि सव्वीस तारखेला आपला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार येत आहे. तर बघा, मी तुम्हाला गुरुवार तर सविस्तर सांगणारच आहे की कोणत्या दिवशी कोणता गुरुवार येत आहे, पण त्याआधी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. तर का? कारण मार्गशीर्ष महिन्यामधले जे गुरुवार आहे ते माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार येत आहे. पहिला गुरुवार तुमचा मार्गशीर्ष महिन्यामधला सत्तावीस तारखेचा येत आहे, दुसरा गुरुवार तुमचा चार तारखेचा, तिसरा अकराचा आणि चौथा गुरुवार अठरा तारखेचा येत आहे. असे चार गुरुवार ह्या महिन्यात येत आहे. तर हे गुरुवार तर तुम्हाला करायचेच आहे, पण तुम्हाला माहिती आहे का मार्गशीर्षचा पूर्ण महिना ह्या कोणाला समर्पित आहे? तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा ती म्हणजे भगवान कृष्णाची सेवा, भगवान विष्णूची सेवा. का?
तर बघा, भगवान विष्णूंनी भागवत गीतामध्ये साक्षात सांगितलेलं आहे की महिन्यांमध्ये जो महिना आहे मार्गशीर्ष, तो स्वतः मी आहे, म्हणजे स्वतः विष्णू ह्या महिना आहे. तर ह्या महिन्यामध्ये जर का तुम्ही बाळकृष्णाची सेवा केली, जर का तुम्ही विष्णूची सेवा केली, जर का तुम्ही त्यांचा अभिषेक केला तर त्याच्यासारखं पुण्य तुम्हाला कुठेच मिळणार नाही. बाईसमोर तिच्या नवऱ्याची जर का कोणी तारीफ केली किंवा वाहवा केलं किंवा त्याचा म्हणजे आदर सत्कार केला तर ती खूप आनंदित होत असते आणि ती खूप प्रसन्न राहत असते. तर हे भगवान विष्णू ह्या महिन्यामध्ये स्वतःला की ह्या महिनाच मी आहे, तर त्याची जर का तुम्ही सेवा केली, भगवान विष्णूची जर का तुम्ही सेवा केली तर माता लक्ष्मी किती आनंदित होईल. ह्या महिन्यामधला प्रत्येक गुरुवार ह्या माता लक्ष्मीला अर्पित आहे. तर ह्या पूर्ण महिना भगवान विष्णूला अर्पित आहे. तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे त्याविषयी सांगते. बघा, गुरुवार तर तुम्हाला करावेच लागतील, पण तुम्हाला भगवान विष्णूची सुद्धा सेवा करायची आहे. खूप सोपी सेवा आहे. तुम्हाला भगवान विष्णूचा अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक कसा करायचा त्याच्याविषयी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेलच. पण बघा, ह्या महिन्यामध्ये भगवान विष्णूच्या अभिषेकाला खूप महत्त्व आहे. तुम्ही रोज नाही करत ना, मला माहिती आहे वेळ नसते, वेळेच्या अभावाच्या कारण आपण जास्त सेवा करू शकत नाही, पण तुम्ही एक वेळा एक वेळा पुरुष सूक्त म्हणून भगवान विष्णूचा अभिषेक करा. बघा, तुम्हाला खूप खूप याचा लाभ मिळेल. तुमच्या जीवनामधले जे काही कष्ट आहे ते नाहीसे होतील. भगवान विष्णूंनी साक्षात सांगितलेलं आहे, ह्या महिन्यामध्ये जो कोणी माझी सेवा करेल, ह्या महिन्यामध्ये जो कोणी माझा अभिषेक करेल त्याच्या जीवनातले कष्ट दूर होतील, तो वैकुंठ धामात माझ्या इथे येईल. म्हणजे तुम्हाला एका प्रकारे वैकुंठाची प्राप्ती करून घेण्याची असेल तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला भगवान विष्णूचा अभिषेक करायचाच आहे. बघा, मी तर काय करते, माझी सवयच आहे, ज्या वेळेस मी स्वामींचा अभिषेक करत असते आणि स्वामींचा अभिषेक करताना मी पुरुष सूक्त सुद्धा घेत असते, तर तेव्हाच मी भगवान विष्णूचाही अभिषेक करत असते, कारण पुरुष सूक्तानेच आपल्याला विष्णूचा अभिषेक करायचा आहे. आणि स्त्री सूक्त आपण म्हणतो त्याचा सुद्धा आपण अभिषेक केला तरी चालत असते विष्णूवरती. तर तुम्हाला विशेष अभिषेक कसा करायचा आहे, तुम्हाला विष्णूचा अभिषेक शंखाने करायचा आहे. तर त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणारच आहे. तो अभिषेक कसा करायचा, तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय घ्यायचं आहे, कोणती वस्तू वापरली तर तुम्हाला त्याचा खूप अधिक लाभ होईल, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण तुम्हाला ह्या महिन्यामध्ये आवर्जून विष्णूच्या अभिषेकाची तयारी करून ठेवायची आहे. म्हणजे तुम्हाला रोज अभिषेक करायचा आहे. अर्धा तास लवकर उठा, पण विष्णूचा अभिषेक करा. पैसा तुमच्या घरात नांदेल, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी विष्णूसोबत स्थिर रूपामध्ये वास करेल. आणि हे जर का तुम्हाला करायचं आहे तर तुम्हाला विष्णूचा अभिषेक करायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला माता लक्ष्मीचे सुद्धा उपवास करायचे आहे गुरुवारचे. आता बघा, ज्या दिवशी गुरुवार असला त्या दिवशी तुम्हाला तुमच्या उमरट्यावर ते हळदीलेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही उपवास करणार तर तुमच्या मनामध्ये माता लक्ष्मीचं नामस्मरण चालू असू द्या. घरामध्ये पूर्ण व्यवस्थित स्वच्छता करा. घरामध्ये तुम्ही लिंबू हळद, त्यानंतर मीठ, गुलाबजल असलं तर गुलाबजल किंवा गोमित्र असलं तर गोमित्र, ह्या सर्व पाण्याने तुम्ही घरामध्ये साफसफाई म्हणजे घर पुसून घ्या. त्यानंतर तुम्हाला जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करा, तिथे रांगोळ्या बनवा आणि विशेष तुम्हाला उपवास करायचा आहे. तर बघा, उपवास म्हणजे तुम्ही फळ फळ वगैरे असता, फलाहार तुम्ही करू शकतात. साबुदाण्याची खिचडी वगैरे कोणी खात नाही, कारण संध्याकाळी आपल्याला जेवण करायचं असते. बाकी तुमच्याकडून राहिलं जात नाही तर तुम्ही खाऊ शकतात. ह्या महिना खूप परमपवित्र आहे. ह्या महिन्यामध्ये दत्त जयंती येत असते. ह्या महिन्यामध्ये स्वामीची आपल्याला खूप सेवा करायची असते. ह्या महिन्यामध्ये कालभैरव भगवंताचं दत्त जयंती येत असते. त्यानंतर ह्या महिन्यामध्ये मल्हारी मार्तंडे भगवंताची आपण सेवा करत असतो. तर ह्या महिना एकूण खूप सेवेचा महिना असतो. आणि बघा, गुरुवारच्या विषयी बोलते. जर का तुम्हाला मासिक अडचण असेल, आता पहिलाच गुरुवार आहे, तुम्हाला मासिक अडचण आलेली असेल तर मग मी काय करायचं, उपवास करायचा की नाही? तर बघा, तुम्हाला मासिक अडचण असली तर तुम्ही दुसऱ्या गुरुवारपासूनही सुरुवात करू शकता. आणि उद्यापनच्या वेळेस तुमची मासिक अडचण आली तर तुम्ही पुष महिना म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा जो नंतरचा महिना येतो तो गेल्यानंतरच्या महिन्यात तुम्ही त्याचं उद्यापन करा. आता बघा, तुम्हाला कळस भरायचा आहे, पण आधीच एक कळस देवीचा भरलेला असतो. तर बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न असतो की तो कळस भरलेला आहे तर मग देवाजवळ म्हणजे लक्ष्मी माताची पूजा मांडणी जिथे करू तिथे कळस नाही भरला तर चालेल का? नाही, तो कळस तुमच्या कुलदेवीचा तो वेगळा कलश आहे. ह्या कलश तुम्ही ह्या उपवासांकरता म्हणजे गुरुवार करता भरत असता ह्या वेगळा आहे. त्या अतिरिक्त जर का तुम्ही गुरुवार करत असले तर तो गुरुवारचा वेगळा कळस. पण माझं म्हणणं काय आहे, जर का तुमचे गुरुवार चालू असतील तुमचे गुरुवार चालू असतील आणि एखादाच गुरुवार राहिलेला असेल तर तुम्ही एक गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामधला तो नका करू, पुढच्या गुरुवारपासून सुरुवात करा. स्वामीचा गुरुवार तुम्ही संपन्न करून घ्या, अकरा गुरुवार जर का तुम्ही केले असतील तर. बाकी तुम्हाला तसंही जमत नसलं, तुम्हाला हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या महिन्यामध्ये तुम्हाला गॅप ठेवायचा आहे ह्या वर्षी, तर तुम्ही तेही ठेवू शकता. बऱ्याचशा वेळेस काय होते, बरेचसे लोक काय करतात, कंटिन्यू त्यांचे उपवास चालू असले तर त्यामध्ये गॅप ठेवत असता एक वर्षाचा, मग पुन्हा करत असतात. उपवास तुम्ही जर का केले तर उद्यापन आवर्जून करा. जे पूजा सामग्री किंवा जे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे त्यामधल्या ज्या प्रत्येक वस्तू आहे त्याचा वापर करा. कळसमधलं पाणी जे आहे ते पाणी सर्वीकडे तुम्ही शिंपडा. त्यानंतर आपण पानं ठेवतात बघा, म्हणजे बऱ्याचशा भागामधली ही अशी रीत आहे की आपण जे कळसामध्ये पान ठेवत असतो, नागवेलचे पान असो किंवा आंब्याचे पान असो, आज तुम्ही उपवास केला, आजची पूजा केली, दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पूजा ती सांगता करणार आहे, म्हणजे ते पूजा तुम्ही जिथे ठेवलेली आहे तिथून ती मांडणी हटवणार आहे. तर त्या मांडणीच्या वेळेस जी सुपारी किंवा जी म्हणजे पानं वगैरे असतात, तर असं म्हटलं जाते तुमच्या घरामधले जे पाच कोपरे असते, म्हणजे सुरुवातच्या रूमचे किंवा शेवटच्या रूमचे दोन कोपरे आणि सुरुवातच्या रूमचे दोन कोपरे आणि एक मधला सेंटरमधला, तिथे ते सर्व पान ठेवतात.
जोपर्यंत तुमचे गुरुवार चालू असतात तोपर्यंत. आणि मग नंतर शेवटच्या गुरुवारी त्या पाण्याचं तुम्हाला विसर्जन करायचं असते, जे पूजा सामग्री तुम्ही विसर्जित करता त्याच्यासोबतच. त्यानंतर जे तांदूळ असतात ते तांदूळही दरवेळेस तुम्ही तेच वापरू शकता. खराब झाले तर दुसरे तुम्ही घेऊ शकता, बाकी दरवेळेस तेही वापरले तरी चालते. शेवटच्या याला तुम्ही चांगले असले तर त्याची खीर बनवा किंवा तुम्ही ते विसर्जन करू शकता. त्यानंतर पूजा मांडणी करताना तुमच्या म्हणजे मनामध्ये म्हणजे बऱ्याचशा वेळेस काय असतो, उपवास असतो, मग थोडासा राग येत असतो, आपण बडबड करत असतो. नाही, देवाचं नामस्मरण करत तुम्ही पूजा मांडणी करत राहा. आणि विशेष म्हणजे माता लक्ष्मी त्याच घरामध्ये प्रसन्न होते ज्या घरामध्ये विष्णूची सेवा होत असते. तर तुम्ही ह्या महिन्यामध्ये विष्णूचीही सेवा करा. त्याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर मांडणी किंवा सविस्तर अभिषेक कसा करायचा सांगणार आहे. तुम्हाला पुण्य कमवायचे असेल तर तुम्हाला तयारी काय करून घ्यायची आहे. अजून मार्गशीर्ष महिना महाराष्ट्राच्या अनुसार येण्याचा राहिलेला आहे. त्याआधी तुमच्या घरात कृष्ण नसेल, बाळकृष्ण, तर बाळकृष्णाची मूर्ती आवर्जून आणा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये शंख नसेल तर शंख आवर्जून आणा, कारण शंखाने आपल्याला बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर ह्या दोन वस्तू तुम्ही आणून ठेवा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला गाईचं दूध आणावं लागेल, पंचामृत आणावं लागेल, तूप आणावं लागेल. ह्या सर्व वस्तू तुमच्या घरात तुम्ही आधीच व्यवस्था करून ठेवा. माता लक्ष्मीची कृपा पाहिजे असेल तर हे तुम्हाला करावंच लागेल. बघा, कार्तिकचा महिना किती विशेष असतो ना, असतो ना कार्तिकचा महिना विशेष. आणि कार्तिकच्या महिन्यात आपण भगवंत झोपलेले असतात तरी आपण सेवा करत असतो. तर ह्या महिना कार्तिकच्या महिन्यामध्ये जे पुण्य मिळत असते सेवा केल्याने, त्यापेक्षा कोटी गुणाने पुण्य मार्गशीर्ष महिन्यामध्ये कृष्णाची सेवा केल्याने मिळत असते. तर जे कृष्ण भक्त असतील, ज्यांची इच्छा असेल की त्यांना कृष्णाला प्रसन्न करायचं आहे, त्यांनी आवर्जून हे सेवा करायची आहे. तर बाळकृष्ण घरी आणून ठेवा, त्यानंतर शंख आणून ठेवा, तुळशीपत्रही, त्याचंही मी तुम्हाला माळाचं सांगेल महत्त्व. तुळशीपत्राची धूप, आपल्या घरामध्ये तुळशी सुकलेली असते त्याविषयीचे आपण फुलं चढवत असतो देवांना, त्याविषयीचे बरेचसे चांगले चांगले व्हिडिओ आता येणारे आहे. तर तुम्ही तयारीमध्येच राहा. मार्गशीर्ष महिन्याची तयारी तर तुम्ही करणारच आहे, त्यासोबत तुम्ही कृष्णाच्या अभिषेकाची सुद्धा तयारी करा. तर छोटीशी माहिती होती तुमच्यासाठी मी घेऊन आलेली होती. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. बाकी आपण आता नंतरच्या व्हिडिओमध्ये बाळकृष्णाचा अभिषेक कसा करता ते पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ताकी तो जो येणारा व्हिडिओ असेल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.